नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, गाड्या बैलगाड्यासह अनेक आंदोलक हे मुंबईच्या दिशेने येत आहेत. मनोज jarange यांच्या आंदोलनामुळे मुंबईत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे या मोर्चाला प्रतिबंध घालण्यात यावा. सरकारने या मोर्चावर कडक कारवाई करावी अशी मागणी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. तसेच मनोज jarange यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी सदावर्ते यांची प्रमुख मागणी आहे. मनोज jarange यांना आंदोलनासाठी परवानगी दिली तर आपण न्यायालयात त्या परवानगीला चॅलेंज देऊ असे गुणरत्न सदावर्ते म्हणाले. त्यानंतर बघा, गेल्या काही दिवसापासून आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये सातत्याने घट होताना मिळत आहे. त्याचा फायदा भारतीय तेल कंपन्यांना होत आहे, ज्यामुळे गेल्या काही दिवसामध्ये भारतात पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. परंतु निवडणुकीपूर्वी पेट्रोल डिझेलच्या किमतीत घट होणे हे आगामी निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे असल्याने यामुळे निवडणुकीची चाहूल लागल्याचे बोलले जात आहे. एकीकडे महागाई सामान्य नागरिकांना त्रस्त करून सोडते आहे, तर दुसरीकडे मात्र पेट्रोल डिझेलच्या दरात घट होणार असल्याने सामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर बघा, शिंदे फडणवीस सरकारमध्ये अजित पवार गट सहभागी झाला. त्यानंतर भाजप शिवसेनेने अनेक इच्छुकांना आपल्या स्वप्नावर पाणी सोडावे लागले. मात्र नाराजीतून अजूनही काही जिल्ह्यांना पूर्णवेळ पालकमंत्री मिळाले नाही. रायगड जिल्ह्याची अशी स्थिती आहे आणि सध्या रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद आरोग्यमंत्री उदय सामंत यांच्याकडे आहे. मात्र आता रायगडचे पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांची वर्णी लागली असल्याने चिन्ह आहे. यंदा प्रजासत्ताक दिन रायगड जिल्ह्याचे ध्वजारोहण आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. आता शिंदे गट यावर काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. त्यानंतरची बातमी बघा, संविधानिक अधिकारामध्ये तुम्हाला शांततामय पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र कोणाला वेठीस धरण्याचा अधिकार नाही, म्हणजे शांती उद्ध्वस्त करण्याचा अधिकार नाही. त्यासोबत तुमची पार्श्वभूमी अत्यंत गुन्हेगारी स्वरूपाची आहे, त्यामुळे मनोज jarange यांची पार्श्वभूमी लक्षात घेता आणि ज्या प्रकारे आज पुन्हा बंद दिसते, ज्या प्रकारे शाळा बंद आहेत, दळणवळणाची साधने बंद आहेत, मुंबईतील मार्केटही कमिटी बंद आहे, ज्यात कष्टकऱ्याच्या तोंडातला घास आणि पोटावरील असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत वेदनादायक असल्याचे सदावर्ते म्हणाले. त्यानंतरची बातमी बघा, मराठा आरक्षण या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने मोर्चा घेऊन निघालेले मनोज jarangepatil यांना मुंबई हायकोर्टाने नोटीस बजावली आहे. हायकोर्टाने राज्य सरकार आणि मुंबई पोलिसांनाही नोटीस बजावली आहे. हायकोर्टाने मनोज jarange यांच्या आंदोलनासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले असून त्यासाठी 2 आठवड्याचा अवधी दिला आहे. म्हणजेच मनोज jarange मुंबईत येऊ शकणार आहेत. याचे कारण मनोज jarangeचा मोर्चा 26 जानेवारीला मुंबईत दाखल होत आहे. तसेच आरक्षण मिळत नाही तोवर मुंबई सोडणार नसल्याचेही म्हणाले आहे. त्यानंतर बघा, गुवाहाटीमध्ये कायदा सुव्यवस्था भंग केल्याप्रकरणी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात विविध कलमाखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. राहुल गांधी यांना लोकसभा निवडणुकीनंतर अटक करण्यात येईल असे आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात आदित्य ठाकरे यांनी मोठे विधान केले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आघाडी धोक्यात आल्याची शक्यता निर्माण झाली आहे. तृणमूल काँग्रेसचे प्रमुख आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दिलेला प्रस्ताव काँग्रेसने मान्य केला नाही. त्यामुळे ममता बॅनर्जी यांनी मोठा निर्णय घेत काँग्रेसला हादरा दिला. त्यांनी लोकसभेच्या 42 जागा स्वबळावर लढण्याची घोषणा केली. त्यापाठोपाठ पंजाबमधील इंडिया आघाडीला मोठा धक्का बसला. आम आदमी पक्ष नेते आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनीही पंजाबमधील सर्व 13 लोकसभा जागेवर आम आदमी पक्ष स्वबळावर लढणार आहे अशी घोषणा केली. त्यानंतर बघा, देशात लोकसभा निवडणुकीची अधिकृत घोषणा अद्याप झाली नाही, परंतु आगामी 16 एप्रिल 2024 रोजी संसदीय निवडणुका होणार असल्यासंबंधी दिल्ली निवडणूक आयोगाचे एक पत्र मंगळवारी सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यामुळे निवडणुकीच्या तारखा निश्चित झाल्याच्या चर्चेला पेव फुटले. परंतु लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी फक्त संदर्भ म्हणून 16 एप्रिल हे तारीख तात्पुरत्या स्वरूपात नोंद केल्याचे स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिले. त्यामुळेच या कार्यक्रमाबाबतच्या चर्चेला विराम मिळाला आहे. त्यानंतरची बातमी बघा, मंत्री दीपक केसरकर म्हणाले की फेब्रुवारीत मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल. सरकार सकारात्मक आणि सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. मुंबईत येऊन आंदोलन छेडणे समाजाचे आणि राज्याच्या हिताचे नाही. त्यामुळे मनोज jarangepatil आणि मराठा समाज बांधवांनी मुंबईत आंदोलन करण्याच्या भूमिकेचा फेरविचार करावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वात महायुतीचे सरकार कुणबीचे दाखले देण्याबाबत जे जे करण्यासारखे आहे ते करण्याचे पूर्णतः सकारात्मक आहे. दाखले देण्याची प्रक्रिया सतत चालणारी आहे. ते अमुक अमुक तारखेपर्यंत पूर्ण करावे असा अट्टहास करणे राज्याच्या हिताचे नाही असे त्यांनी सांगितले.